सिटीच्या दिशेनं वाटचाल करत असलेल्या ठाणे महापालिकेची आर्थिक स्थिती अतिशय बिकट झाली. तिजोरीत खडखडाट निर्माण झाला असून आग विझवण्यासाठी देखील पैसे नसल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. आवश्यक असलेली अत्याधुनिक वाहनं खरेदी करण्याची ऐपत प्रशासनाकडे उरली नसल्यानं डीपीडीसी समोर झोळी पसरवण्याची वेळ आली आहे. ही वाहन खरेदी करण्याकरिता 35 कोटी देता का असं आर्जव करण्यात आले. अग्निशमन दल सक्षम होण्यासाठी दुसऱ्या यंत्रणेवर अवलंबून राहावं लागत असेल तर महापालिका करते तरी का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केलाय. ठाणे महापालिका क्षेत्रात लोकवस्तीही झपाट्यानं वाढत आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसायही वाढत आहेत. अरुंद लोकवस्ती असलेल्या ठिकाणी आग विझवताना वेगवेगळ्या प्रकारची लहान, मोठी आणि अत्याधुनिक वाहनांची आवश्यकता आहे. तसंच लोकवस्तीमध्ये फायर इंजिन पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होस पाईप वापरून ही आग विझवावी लागत असल्यानं अग्निशमन विभागानं जिल्हा वार्षिक योजना निधीतून पालिकेच्या अग्निशमन विभागास 10 वॉटर टेंडर आणि 1 मल्टी आर्क्युलेटिंग वॉटर टॉवर वाहनं खरेदी करण्याबाबत प्रस्ताव सादर केलाय. ठाणे शहराच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करता पालिका हद्दीत मोठ्या मोठ्या उंच इमारती उभ्या राहत आहेत. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे शहरात असल्यानं आगीसारखी किंवा इतर दुर्घटना घडल्यास अग्निशमन दलाला सेवा पुरवावी लागते. ठाण्यात अग्निशमन विभागाचे 9 अग्निशमन केंद्र असून एका मुख्य अग्निशमन कार्यालयासह 2 नवीन प्रस्तावित अग्निशमन केंद्र आहेत. या अग्निशमन केंद्रांमध्ये वाहनांचे 15 प्रकार असून एकूण 68 वाहने सध्याच्या घडीला आहेत.